नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की आपण म्हटलं, Maharashtra तली पहिली scientifically designed and theme based test series. नेमकं काय आहे तर बघा, थीम बेस्ड या अर्थानं केली की आपण ग्रुप बी प्रिलिम्सचा जर पेपर बघितला तर गणित खूप सोपं होतं, मॅथ रिझनिंग. ग्रुप सी प्रिलिमचा पेपर बघितला तर मॅथ रिझनिंग बऱ्यापैकी डिफिकल्ट होतं. आणि म्हणजे ग्रुप सी ग्रुप बी मेन्सचा जरी पेपर बघितला आपण तर पेपर बऱ्यापैकी इझी होता. पेपर वन त्यातल्यात खूप इझी होता मराठी इंग्लिशच्या बाबतीमध्ये आपण विचार केला तर. आणि ग्रुप बी मेन्समध्ये परत आपण थोडंसं बघितलं, पेपर टू मध्ये कुठेतरी काही काही सेक्शन अवघड सोपे होते. मग ह्या थीम बेस्ड टेस्ट सिरीजमध्ये आपण नेमकं काय करणार आहे तर आपल्या ज्या वेगवेगळ्या सात टेस्ट होणार आहेत, म्हणजे सात दिवशी दोन दोन पेपर एका दिवशी, आपण प्रत्येक टेस्टमध्ये काहीतरी वेगळेपणा त्या ठिकाणी टेस्ट करणार आहे. तर तुमच्या तयारीमध्ये म्हणजे तुम्ही अवघड प्रश्नांसाठी तयार आहात का, तुम्ही सोपा पेपर आला तर तयार आहात का, तुम्ही थोडा आउट ऑफ सिलेबस ज्याला आपण आव्हानात्मक प्रश्न म्हणतो असे प्रश्न आले तर तुम्ही तयार आहात का. जसं आत्ता झालेल्या मागच्या परीक्षेमध्ये इतिहासाचे प्रश्न पर्टिक्युलरली चार पाच प्रश्न थोडे आउट ऑफ बॉक्स होते किंवा थोडे अवघड होते, मग अशा प्रश्नांना तुम्ही तयार आहात का. तर प्रत्येक टेस्टमध्ये आपण काहीतरी वेगळेपणा देण्याचा प्रयत्न करतोय जो की आयोगाच्या पॅटर्ननुसारच असेल. मागच्या दोन तीन वर्षामध्ये आयोगानं जे काही वेगळे प्रश्न सेट केलेत, ज्या ज्या पद्धतीने त्यांनी पॅटर्न सेट केलेत, त्या प्रत्येक पॅटर्ननुसार, त्या प्रत्येक प्रकारच्या प्रश्नांनुसार तुमची तयारी या सात टेस्टमधून करून घेणं हा त्याचा पर्पज आहे. थीम या अर्थाने की ती एक थीम आहे. मग टेस्ट झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगणार की यामध्ये आपण काय टेस्ट केलं नेमकं. त्यामुळे कधी असं होईल की एखादा पेपर थोडा अवघड वाटतोय, एखादा सोपा वाटतोय, पण कुठेतरी ते बॅलन्स करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी असेल. पर्टिक्युलरली मराठी इंग्लिश ग्रामरच्या बाबतीमध्ये सांगता येत नाही प्रत्येक वेळेला ग्रुप बी प्रिलिमचा मेन सारखाच पेपर येईल, मे बी पुढे थोडा अवघड येऊ शकतो. तर मग त्या केसमध्ये आपली काय स्ट्रॅटेजी असावी, आपण कशी तयारी करावी, आणि सगळं हे गणित आपल्याला माहिती आहे की साठ मिनिट शंभर प्रश्न हे गणित आहे. त्यामुळं आपण आणि परत नेमकं आपण याच्यात काय करतो तर एकदम आयोगाच्या पॅटर्ननुसार एका दिवशी दोन पेपर, म्हणजे मॉर्निंगला एक पेपर आणि इव्हिनिंगला एक पेपर, आणि सेम त्याच वेळेला सात दिवस म्हणजे वीस जुलैला ही टेस्ट सिरीज चालू होते, एकतीस ऑगस्ट पर्यंत आपण सातही पेपर त्या ठिकाणी देणार आहोत. आणि प्रत्येक पेपरचं आपण एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ पण देणार आहोत. ज्या दिवशी टेस्ट होईल त्या दिवशी रात्री आन्सर की प्लस त्याचे जे एक्सप्लेनेशन व्हिडिओ आहेत ते ॲपवरच आपल्या अपलोड होतील. टेस्ट सिरीज ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं असेल. ऑफलाईनसाठी हॉल कुठे असेल ते नंबर ऑफ रजिस्ट्रेशन किती होतात त्यानुसार आपण ठरवूयात. तर तुम्हाला एक आदल्या दिवशी सांगितलं जाईल की आपण ऑफलाईन टेस्ट कुठे घेतोय. ऑनलाईन टेस्टसाठी तुम्हाला बरोबर त्या त्या एक एक तास आधी तो पेपर ॲपवर अपलोड केला जाईल, जेणेकरून तुम्हाला तो प्रिंट काढून सोडवता येईल. या पद्धतीने आपण हे पर्टिक्युलरली ह्या टेस्ट सिरीजच्या बाबतीमध्ये करतोय. आणि प्रश्न एकदम म्हणजे टिपिकल सगळं जे पर्टिक्युलरली आपण अनालिसिस म्हणतो, मागच्या दोन तीन वर्षातलं चार पाच वर्षातलं त्या त्या विषयाचं त्या त्या टॉपिकचं अनालिसिस करूनच आपण पर्टिक्युलरली ते क्वेश्चन सेट करतोय. आणि ते क्वेश्चन एक प्रॉपर फिल्टर किंवा चॅनलमधून जाऊनच पेपरमध्ये प्रिंट होतील. त्यामुळे तुम्हाला पेपरमध्ये सिली काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक्स किंवा पेपरमध्ये काहीतरी फॅक्च्युअल एरर्स अशा गोष्टी शक्यतो बघायला मिळणार नाहीत. मे बी असं होईल कधीतरी, जसं आयोगाकडूनही पहिली की दुसरी की येते, एखाद दुसरा आन्सर तुम्हाला वेगळं वाटू शकतं. तर ते आपण जेव्हा व्हिडिओ डिस्कशन्स होतील त्यावेळेस त्या दोन्ही आन्सर्सवर त्या ठिकाणी डिटेल्ड डिस्कशन त्या ठिकाणी होईल की दोन पर्याय कुठले सारखे वाटू शकतात जे योग्य आहेत, त्यातला तुम्ही कुठला पर्याय निवडला पाहिजे. या अनुषंगाने ही टेस्ट सिरीज प्लॅन करतो. मला असं वाटतं कुठेतरी एक चांगला टेस्ट सिरीज किंवा प्रश्नांचं स्वरूप देण्याचं, तुमची तयारी करून घेण्याचं आणि त्या परीक्षेला तुम्हाला एक कॉन्फिडेंटली सामोरं जाण्यासाठीचा एक छोटासा एक प्रयत्न आहे. नक्कीच तुम्हाला हा प्रयत्न आवडेल अशी अपेक्षा करतो. ज्यांना कुणाला याच्यासाठी रजिस्टर करायचे किंवा ॲडमिशन करायचे त्यांच्यासाठी ही बॅच आता ॲपवर एक ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन वेगळे बॅचेस असतील, तर कृपया त्यात कन्फ्युजन करू नका. व्यवस्थित तुम्हाला जर ऑनलाईन करायचे असेल तर ऑनलाईनवरच क्लिक करा, जर ऑफलाईन करायचे असेल तर ऑफलाईन बॅचच. परत माझा जो अनुभव आहे की बऱ्याच वेळेला विद्यार्थी सर चुकून माझी ती बॅच घेतली गेली, असं करू नका. ॲपवर तुम्हाला डिटेल दिसेल ऑफलाईन ऑनलाईन. ग्रुप सी मुख्य किंवा गट क मुख्य जी परीक्षा आहे त्याच्यासाठीची ही टेस्ट सिरीज आहे. तर या अनुषंगानं अशा गोष्टी आहेत. इतर डिटेल्ड काही माहिती पाहिजे असेल तर मग तुम्ही आपले जे काय कमेंटमध्ये दिलेले नंबर आहेत किंवा टेलिग्राम I D आहेत तिथे मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. Thank you.